जसजशी सिन्नर नगरपालिका निवडणुकीची तारीख जवळ येत आहे तसतसे उमेदवारांच्या प्रचाराचा धडाका वाढत आहे. दररोजची समीकरणे व वातावरणात बदल दिसत आहे. मतदार देखील कुणाच्या पाठीमागे खंबीर उभे आहेत हे स्पष्टपणे दाखवत नाहीत. प्रत्येकाला आपणच कसे विजयी होणार याची खात्री मतदार पटवून देत आहे. मात्र प्रभाग क्रमांक सात मधील वातावरण तर बरेच काही सांगून जात आहे. नुकतेच या प्रभागातील भाजपा पक्षाचे अधिकृत उमेदवार नितीन परदेशी, शोभा विनोद shitole आणि थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हेमंत नाना वाजे यांनी भाजपा नेते उदय सांगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य अशा रॅलीचे आयोजन केले होते. याची सुरुवात खडकपुरा भागातून करण्यात आली. सर्व उमेदवारांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत ठिकठिकाणी ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. घरोघरी उदय सांगळे यांच्यासह उमेदवारांचे औक्षण करण्यात येत होते. रॅली जसजशी पुढे सरकत होती तसतशी रॅलीत युवा व कार्यकर्त्यांची गर्दी वाढताना दिसत होती. त्यात रॅली जोशीवाडी परिसरात पोहोचताच एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. नेहमी या भागाकडे आर्थिक प्रलोभन देऊन या भागातील मतदान विकत घेऊन मतदान होते हा समज प्रत्येकाला असताना येथील युवा वर्गाने परिसरातून आपल्या मनातील उमेदवाराला इतिहासात पहिल्यांदी लोकवर्गणी काढून या प्रभागातील भाजपा उमेदवाराला देऊ केले आहे आणि त्यांनी येथील मतदार कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता त्यांच्यावरील वर्षानुवर्ष आर्थिक बाजूकडे पाहून मतदान करण्याचा शिक्का त्यांनी या निमित्ताने पुसला आहे असे म्हटल्यास वावगे ठरू नये. आपण लोकसभा अथवा विधानसभा निवडणुकीत लोकवर्गणीतून उमेदवाराला जनतेतून पसंती मिळते हे बघितले, मात्र एखाद्या नगरपालिका निवडणुकीमध्ये उमेदवाराला लोकवर्गणी देऊन पसंती मिळणे म्हणजे न बोलता खूप काही सांगून जाणे असे होते. आता विरोधी उमेदवार यावर देखील अफवा पसरवतील की ही लोकवर्गणी उमेदवारांनीच दिली आहे आणि देखावा म्हणून पुन्हा प्रसिद्धीसाठी घेतली आहे. मात्र असे ते एकाच ठिकाणी का करतील? केले तर इतर झोपडपट्टी भागात प्रत्येक ठिकाणी केले असते. या घटनेने मात्र इतर सर्व पक्षांच्या उमेदवारांचे तोंडचे पाणी पळाले असून येथील मतदारांनी काय संदेश द्यायचा तो नक्कीच दिलाय असे म्हटल्यास अतिशयोक्ती ठरू नये. त्यामुळे या प्रभागात नक्कीच असा संदेश घरोघरी पोहोचलाय. यावेळी ही रॅली खडकपुरा, वडारवाडी, मातंगवाडी, जोशीवाडी, गौतमनगर, माकडवाडी, वैदवाडी, सोनारगल्ली, पाण्याची टाकी, भिलाटी, कुंभारभट्टी अशी संपन्न करण्यात आली. Sujal Shitole, S N news, Sinnar.
घेतल्याशिवाय मतदान करत नाही. तर हे आम्ही आमच्या समाजाच्या वतीने एकवीस हजार रुपये गोळा केले. हे आम्हाला तुमचे नेते लोकांचे पैसे नको, हे आमच्या वाडीच्या तर्फे आम्ही तुम्हाला हे एकवीस हजार रुपये
विनोद भाऊला आमच्याकडून सगळ्या समाजावतीने आम्ही विनोद भाऊला.
आणि देतो ना, हे आमचा प्रत्येक.
आमचे लोक पैसे घेतल्याशिवाय मतदान करत नाही. लोक आम्ही पुसतो, आम्हाला कोणाची अपेक्षा नाही पैशाची.
पण एक आमच्यावर हा कलम इथून पलीकडे लागला नाही.
चांगली प्रथा पाडली.
आमच्या समाजाने पैसे काढले, थोडे थोडे करून जमा केले. आम्ही विनोद भाऊला आमच्या समाजासाठी पैसे काढून दिले का आम्ही हा कलम आमच्यावर परत देऊ नका आणि करून आमचे स- समाज थोडक्यात आहे, हलका आहे.
आणि आमचे लोक प्रामाणिक आहेत,
आमचे लोक लय सुशिक्षित, लय गरीब आहे, त्याच्यामुळे आमच्या लोकांचं काय व्हायला मदत करू नका बा असं, कारण की आमचे लोक लय भोळे, कुणी फायदा करू नका बा असं.
बदनामी करू नका, बदनामी करू नका.
एकदम शांत गळ्यात हात घातला तर पुढे निघतात, गळ्यात हात घालून चालले तर पुढे निघतात. त्याच्यासाठी नाराज करू नका. आम्ही यांच्या पाठीशी आणि आमचा काही गैरवापर करू नका. आमचा फुल सपोर्ट तुम्हाला आहे.
चला, सगळ्यांचे आभारी.
एक मिनिट, एक मिनिट, आमचे काका
मी
आणि सगळ्या मीडियानी हे गावात दाखवा, म्हणजे गावाला गावाला एक कळल की माणसं गरीब असले तरी स्वाभिमानी आहे आणि ते आता इथून पुढे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहणार आहे.
बोलतो दाखवणे आम्हाला जे आम्हाला
हे मनाने मोठे माणसं आहे, मनाने मोठे सर्व.
आता इथून जो रस्ता इथून जो रस्ता झाला ना, आता तो सहन होत नाही. भरपूर वेदना सहन केल्या, इथून पुढे वेदना सहन करायला लावू नका आम्हाला. भरपूर सहन केलं आम्ही, इथून पुढे ह्या वेदना सहन करायला लावू नका. का गेला कुठे?
सगळे मनाने श्रीमंत आहे इथले लोक.
बरं ठीक आहे, एवढंच आहे, बाकी काय नाही असं. चला
मी या मी या समाजाचा म्हणजे मी आताच काय बोललो बरं का नाना,
थांबा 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 थांबा.
हा बोला ना.
आपल्या या समाजाला आहे ना कुठेतरी कलंक आहे, परंतु खरंच आज पोट तिडकीने जे काही त्यांनी आपल्याला देणगी दिलेली आहे, मी सर्व या समाजाचा खूप खूप ऋणी आहे आणि आभारी आहे. हे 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 एकवीस हजार नाही, हे एकवीस लाख आहे माझ्यासाठी.
प्रत्येक
अरे वा वा वा,
प्रत्येक उमऱ्यावरून विनोद भाऊ विनोद भाऊसाठी प्रत्येक उमऱ्यावरून जी देणगी द्यायची ती दिली, दहा रुपये वीस रुपये जे असेल ती पाच पन्नास शंभर रुपये ती काढली का का आपल्यावर हा कलम लागला नाही पाहिजे.
बरोबर.
त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे तयारी केली समाजाने एक कलम मिटवण्यासाठी. आम्ही पैसे घेऊन विकणारे माणसं नाही, पण आम्हाला बदनाम करणारे भरपूर नेते लोक आहेत.
तर हा प्रकार इथून पुढे घडायला
सर्वांचे आभारी आहेत.
यातून पुढे
नको.
धन्यवाद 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 धन्यवाद.
होऊन देऊ नका बा असं.
नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या दोन तारखेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीप्रसंगी आपल्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय हेमंत नाना वाजे यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग क्रमांक आठ दोन्ही ठिकाणच्या कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन आदरणीय हेमंत नानांच्या तसेच आपले अजितजी पटेल असेल, दत्ताजी लोणारे असेल, असे आमच्या अनेक सहकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण बघताय की लोकांमध्ये किती उत्साह आहे. सर्व आमच्या महिला भगिनी, तरुण मित्र, ज्येष्ठ मंडळी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आमच्या शितोळेताई असतील, नितीनभाई परदेशी असतील, प्रियंकाताई बोराडे आहेत, तसेच शुभम एलमामे आहेत. हे सर्व उमेदवार आणि या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय हेमंत नाना यांच्या उपस्थितीत आज लोकांच्या भेटी, लोकांचे आशीर्वाद घेण्याचा या ठिकाणी प्रचार फेरी या ठिकाणी सुरू आहे आणि खूप असा चांगला प्रतिसाद लोकांमध्ये, अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे. त्यामुळे निश्चितपणानं लोक नागरिक मतदार हे भरभरून असा आशीर्वाद भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी देणार आहेत. लोकांमध्ये एक परिवर्तनाची लाट आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून लोकांमध्ये एक विकासाची जी काही अपेक्षा लोकांना आहे की भारतीय जनता पार्टीचे जर नगराध्यक्ष आणि नगरसेवक झाले तर आपल्या परिसराचा, आपल्या शहराचा हा विकास हा मोठ्या प्रमाणात होणार ही खात्री आता लोकांना पटलेली आहे. त्यामुळं सर्व जाती धर्माचे लोक, नागरिक या ठिकाणी या रॅलीमध्ये आपल्याला दिसत आहे. मी पुनश्च एकदा मतदारांना विनंती करेल, आवाहन करेल की आपण सर्वांनी दोन तारखेला आपला मतदानाचा अधिकार बजवावा आणि सिन्नर शहराला एक चांगलं नेतृत्व, चांगले नगरसेवक हे आपण मतदानातून या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो.